ते आदरणीय लक्ष्मणराव जोशी सरांचा वाढदिवस, खरं म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आम्ही वाढदिवसाची वाट पाहत असतो. लक्ष्मणराव जोशी सर हे आमच्या संघटनेमध्ये आन बान शान आहेत. अनेक वर्षापासून अगदी तळागाळातून वाडी वस्ता तांड्यावरून त्यांनी आतापर्यंत जो मित्रपरिवार जोडलेला आहे तो खरंच आमच्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. एक आदर्श संघटनेतील कुशल संघटक म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी पाहत आलेलो आहोत. एकोणीसशे शहाण्णवच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही जेव्हा जॉईन झालो तेव्हा लक्ष्मणरावकडे बघितलं तर अत्यंत उमदं व्यक्तिमत्व आणि आज सुद्धा तीच त्यांची तत्परता, तीच काम करण्याची पद्धत आणि त्यांच्यामधील जो जो काही काम करण्याचा जो हातोटी आहे ती आजही तशीच आहे. निर्भीड, धाडसी आणि पराक्रमी असे आमचे लक्ष्मणराव जोशी सर आहेत. खरं म्हणजे एक आदर्श पिता म्हणून सुद्धा ते आता पुढे आलेले आहेत. आमचे अक्षय असतील, आमचे दिदी असेल, पुढचे आमचे तिसऱ्या पिढीतील युवराज असेल, अत्यंत चांगला सुसंस्कृत त्यांनी अक्षयला ते केलेला आहे. आणि अक्षय सुद्धा एक चांगला इंजिनियर म्हणून, आमच्या सुनबाई सुद्धा या घरात मुलगी म्हणून आलेल्या आहेत, त्या सुद्धा एक चांगल्या आदर्श मुलगी म्हणून आमच्या कुटुंबामध्ये दिसत आहेत. आमच्या ताईंची भाग्यलक्ष्मीची लक्ष्मणरावांना भक्कम साथ आहे. आणि आता अलीकडच्या काळामध्ये लक्ष्मणरावांचा जो काही कारभार आहे हा पूर्ण राज्यभर त्यांच्या नावारूपाला त्यांच्या जोशी परिवाराला येत आहे. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. नक्कीच आज वाढदिवसानिमित्त परमपिता निर्माता निसर्गाला मी प्रार्थना करतो की लक्ष्मणरावांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या मनातील इच्छाकांक्षा पूर्ण पूर्ण हो. आणि आमचे यावेळेस राज्याचे जिल्ह्याचे अत्यंत एकनिष्ठ म्हणून या मागील तीस पस्तीस वर्षापासून जे भावासारखे सावलीसारखे दोन मित्र एकत्र राहिलेले आहेत. आज भाऊ आणि बबनराव नाहीत, परंतु आज या ठिकाणी <clears throat> एकनाथरावच्या रूपानं एक मित्रत्व कसं असतं तर एकनाथराव म्हणून शिकावं. अत्यंत सुखदुःखात एका ताटात जेवणारी मित्र आजही पस्तीस वर्षानंतर तीच ओढ, तेच प्रेम, तेच वात्सल्य आणि तेच स्नेह आम्हाला या ठिकाणी दिसून येतो. मी तर या परिवारामध्ये जोडल्यानंतर मला लहान भावासारखं लक्ष्मणरावांनी लहानपणापासूनच अगदीच कवेत घेतलेलं आहे. अनेक वेळेस मला मागे राहून मला संधी दिलेली आहे, ते ऋण माझ्या डोक्यावर आहे, ते ते उपकार माझ्या डोक्यावर आहेत. आणि म्हणून परमपिता निर्मात्याला मी प्रार्थना करतो की नक्कीच लक्ष्मणराव तुमच्या हातून चांगलं काम होत आलेलं आहे. आताच त्यांना सीओ असेल, युओ असेल, राज्यातील सगळे जे काही लोक इथे जालन्याला येऊन गेले ते सगळ्यांचे आवडतं व्यक्तिमत्व लक्ष्मणराव जोशी सर आहेत. आणि नावाप्रमाणे लक्ष्मणराव म्हणजे खरंच एका कुटुंबाचा नाही तर आमच्या सगळ्या संघटनेचा, आमच्या मित्रपरिवाराचा अगदी लक्ष्मण रेखासारखा सगळ्यांचा तो धाडसी निर्णय घेऊन लोकांचे संकट स्वतःवर घेऊन निर्णय देणारा, सडतोडपणे संस्थेमध्ये सुद्धा संचालक असताना, व्हाईस चेअरमन असताना त्यांची जी भूमिका होती ती आम्हा सगळ्यांना वाखाणण्यासारखी आहे. लक्ष्मणराव योगायोगाना पुढचे कामं सहजतेने होत चाललेत, कारण विवाहित सुद्धा आपल्याला चांगले भेटलेत, आपल्याला जवाई सुद्धा चांगले भेटलेत आणि मुलांनी सुद्धा बाळाचे पाय पाडायला दिसतात. अक्षयनी सुद्धा कामाची चुणूक नक्कीच सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आपल्या परिवारामध्ये आपण जो नेहमी आमचा आदर सत्कार करता, आज हा दिवस आहे आपलं ऋण व्यक्त करण्याचा. म्हणून आम्ही आदरणीय जिल्ह्याचे, राज्याचे नेते एकनाथजी खरात सर आणि आम्ही सर्व आदर्श शिक्षक समिती आपले ऋण व्यक्त करतो आणि परमपिता निमित्ताला प्रार्थना करतो की खूप खूप तुम्हाला आयुष्य भरभरून निरामय आयुष्य आणि आरोग्य देवो हीच प्रार्थना करतो. Happy birthday to you. असं घ्या, असं घेतलं का? असं.